असे राजे न झाले न परत कधी होणार. एक किल्ला, हजारो पहारेकरी आणि त्यांच्यामध्ये कैद, जगाला हादरवणारा मराठा राजा. औरंगजेबाला वाटलं होतं की शिवाजी महाराजांची कहाणी आग्र्यात येऊन संपणार, पण त्याला हे कसं ठाऊक असणार की मराठा सूर्य मावळत नाही, तो फक्त वादळ घेऊन उगवतो. त्या रात्री जे घडलं ते केवळ सुटका नव्हती, तो इतिहासाचा चमत्कार होता. दक्षिणेत औरंगजेबाचे व्हॉइसराय मिर्झा राजा सिंग यांनी शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात जाण्यास कसेतरी पटवून देण्याचे काम हाती घेतले. परंतु हे सोपे काम नव्हते. पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी हे स्पष्ट केले की ते मुघल मनसबीसाठी सेवा करण्यास किंवा शाही दरबारात उपस्थित राहण्यास बांधील नाहीत. याची काही विशिष्ट कारणे होती. Shivaji Maharaj औरंगजेबाच्या शब्दावरती विश्वास ठेवत नव्हते. त्यांना असे वाटत होते की Aurangzeb आपले ध्येय साध्य करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. जयसिंगनं शिवाजी महाराजांना आशा दिली की औरंगजेबला भेटल्यानंतर ते त्यांना दख्खनमध्ये आपला व्हॉइसराय म्हणून नियुक्त करतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली विजापूर आणि गोलकोंडा काबीज करण्यासाठी सैन्य पाठवतील. तथापि औरंगजेबानं असे कोणतेही आश्वासन दिले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटना आजही अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आणि रोमांचित करणाऱ्या आहेत. बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा अशा विविध गुणांनी त्यांनी लढवलेले डावपेच यांनी इतिहासात महत्त्वाचं स्थान मिळवलं आहे. यापैकी एक घटना म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका. शिवाजी महाराजांना आग्र्याला आणण्यासाठी मिर्झा राजे जयसिंगनी प्रयत्न सुरू केले. मात्र ते तितकं सोपं नव्हतं. मुघलांची मनसब स्वीकारायला आणि शाही दरबारासमोर जाणं आपल्याला बाध्य नाही, असं पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी स्पष्ट केलेलं होतं. त्याला तशी कारणंही होती. औरंगजेबाच्या भेटीनंतर विजापूरकडून चौथाई वसूल करण्याची शाही परवानगी मिळेल असं शिवाजी महाराजांना वाटलं होतं. या विषयावर महाराजांच्या दरबारात चर्चा झाल्यावरती त्यांनी औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्र्याला गेलं पाहिजे असं ठरवण्यात आलं. शिवाजी महाराजांनी आपल्या आई जिजाबाई यांच्याकडे राज्याची सूत्र सोपवली आणि आग्र्याला जाण्यासाठी 5 मार्च 1666 रोजी निघाले. जयसिंगनी शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील संरक्षणाची जबाबदारी आपला मुलगा कुमार रामसिंगला दिली होती. आग्र्याच्या प्रवासात खर्च म्हणून 1 लाख रुपये पाठवण्याची व्यवस्था औरंगजेबाने केली होती. वाटेत असताना महाराजांना औरंगजेबाचे एक पत्र मिळालं. या पत्राचा आशय असा होता, आपण इथे कोणत्याही संकोचाविना यावं, मनात कोणतीच चिंता बाळगू नये. मला भेटल्यावर तुम्हाला शाही सन्मान मिळेल आणि घरी परतू दिलं जाईल. तुमच्या सेवेसाठी खिलत म्हणजे शाही पोशाख सुद्धा पाठवत आहे. 9 मे 1666 रोजी Shivaji Maharaj आग्र्याच्या बाहेरच्या परिसरात पोचले होते.
त्यावेळेस औरंगजेबाचा दरबार भरलेला होता. 12 मे रोजी त्यांची औरंगजेबाशी भेट ठरवण्यात आली. दरबारात शिवाजी राजा असे शब्द पुकारण्यात आल्यावर कुमार रामसिंगनी Shivaji Maharaj, युवराज संभाजीराजे आणि 10 सेवकांना घेऊन दिवाण ए आममध्ये औरंगजेबासमोर आणले. महाराजांतर्फे औरंगजेबाला 2000 सुवर्ण मोहरा नजर करण्यात आल्या, तसेच 6000 रुपये निसार म्हणून देण्यात आल्या. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सिंहासनासमोर जाऊन 3 वेळा मुजरा कुर्निसात केला. त्यानंतर दरबारात क्षणभर शांतता पसरली. औरंगजेबानं मान हलवून शिवाजी महाराजांच्या भेटी स्वीकारल्या. त्यानंतर औरंगजेबानं आपल्या एका सहाय्यकाच्या कानात काहीतरी सांगितलं. ते महाराजांना तिसऱ्या दर्जाच्या मनसबदारांसाठी ठरवलेल्या जागेवर घेऊन गेले. दरबार पुढे ठरल्याप्रमाणे सुरू झाला. शिवाजी महाराजांना अशा कोरड्या स्वागताची अपेक्षा नव्हती. आग्र्याबाहेर आपल्या स्वागतासाठी रामसिंह आणि मुखलिस खानासारखे साधे अधिकारी पाठवल्याचं शिवाजी महाराजांना आवडलं नव्हतं. दरबारात मान तुकवली तरीही शिवाजी महाराजांबद्दल कोणतेही चांगले उद्गार काढले गेले नाहीत किंवा त्यांना नजराणाही दिला गेला नाही. त्यांना साध्या मनसबदारांच्या काही रांगांनंतर मागं उभं करण्यात आलं. तिथून Aurangzeb दिसतही नव्हता. तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या रागाचा पारा चढलेला होता. त्यांनी आपल्याला कोणत्या लोकांमध्ये उभं केलंय असं रामसिंहाला विचारलं. तुम्ही 5000 मनसबदारांमध्ये उभे आहात असं रामसिंगनी त्यांना सांगताच ते ओरडले, माझा 7 वर्षाचा मुलगा आणि माझे नोकर नेताजीही 5000 आहेत. बादशाला भेटायला इतक्या दूर आग्र्याला येऊनही मला ही वागणूक देण्यात येते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी विचारलं, माझ्यासमोर कोण उभा आहे? तेव्हा रामसिंगने सांगितलं की ते राजा रायसिंग सिसोदिया आहेत. तेव्हा Shivaji Maharaj चिडून म्हणाले, रायसिंग हे जयसिंगाचे लहानसे कर्मचारी आहेत, मला त्यांच्या रांगेत का ठेवलंय? अपमानामुळे क्रोधित झालेले Shivaji Maharaj रामसिंगशी मोठ्यानं बोलू लागले. दरबारचा नियम मोडू नये म्हणून रामसिंग शिवाजी महाराजांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र त्यांना यश आलं नाही. थोडा वेळ उभं राहिल्यावरती Shivaji Maharaj तिथून बाहेर पडून एका बाजूला कोपऱ्यात बसून राहिले. शिवाजी महाराजांचा मोठा आवाज ऐकून हा काय गोंधळ आहे असं औरंगजेबाने विचारलं. त्यावर रामसिंगनी एकदम कूटनीतीपूर्ण उत्तर दिलं, जंगलचा वाघ आहे, इथला उन्हाळा त्याला सहन होत नाहीये आणि तो आजारी पडलाय. त्यांनी Aurangzeb बादशाची माफी मागत दख्खनवरनं आलेल्या या राजास शाही दरबाराचे नियम कायदे माहिती नाहीत असं रामसिंग म्हणाले. त्यावर Aurangzeb बादशानं शिवाजी महाराजांना दुसऱ्या खोलीत नेण्यास सांगितले.
तिथे त्यांच्यावरती गुलाब पाण्याचा शिडकाव करावा. ते बरे झाल्यावरती दरबार संपण्याची वाट न पाहता त्यांना थेट निवासस्थळी पोचवावं असं सांगितलं. शिवाजी महाराजांचा आग्रा शहराच्या बाहेर जयपूर सराईत ठेवावं असं रामसिंगला हुकूम देण्यात आला. Shivaji Maharaj जयपूर निवासात पोहोचताच घोडेस्वारांच्या एका तुकडीनं त्या घराला घेरलं. थोड्याच वेळात पायदळातले सैनिकही तिथे आले. त्यांनी या भवनाच्या प्रत्येक दारासमोर तोफा ठेवून त्यांचं तोंड दाराच्या दिशेनं केलं. असेच काही दिवस गेले. शिवाजी महाराजांना हे सैनिक निमूट निगराणी करत आहेत हे पाहिल्यावरती औरंगजेबाचा शिवाजी महाराजांना मारण्याचा उद्देश नव्हता हे स्पष्ट झालं. शिवाजी महाराजांना भवनातून बाहेर पडण्यास परवानगी नव्हती. मात्र Aurangzeb त्यांना विनम्र संदेश पाठवत राहिला. त्यानं महाराजांसाठी फळांच्या करंड्या पाठवल्या. बादशाह आपल्याला सुरक्षितपणे पाठवणार होता याची आठवण करून देणारा संदेश महाराजांनी प्रमुख वजीर उमदाउल मुल्क याला पाठवला. मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. Aurangzeb आपल्याला डिवचू पाहतोय, जेणेकरून आपण काहीतरी कृती करू आणि आपल्याला मारण्याचं कारण बादशाला मिळेल याची शिवाजी महाराजांना आता हळूहळू जाणीव झाली. शिवाजी महाराजांचं वागणं अचानक बदललं आहे हे सैनिकांच्या लक्षात आलं. ते एकदम आनंदी दिसू लागले. पहाऱ्यावरच्या सैनिकांशी ते हसू बोलू लागले. सैनिक अधिकाऱ्यांना त्यांनी अनेक भेटी पाठवल्या आणि आग्र्याचं हवामान आता बरं वाटतंय असं ते बोलू लागले. बादशाह आपल्याला फळं मिठाया पाठवतोय, यामुळे आपण त्याचे ऋणी आहोत. राज्यकारभाराच्या धबगड्यापासून दूर आग्र्यासारख्या सुसंस्कृत शहरात राहून मजा येते असं ते सांगू लागले. याच काळात औरंगजेबाचे हेर त्यांच्यावरती दिवस रात्र लक्ष ठेवून होते. शिवाजीराजे फारच आनंदी दिसत असल्याने त्यांनी बादशाला कळवलं. औरंगजेबाला आणखी आश्वस्त करण्यासाठी महाराजांनी एक मागणी संदेशाद्वारे केली. आपल्याजवळ आपली पत्नी आणि आई येऊन राहू शकते का असं त्यांनी विचारलं. त्याला औरंगजेबानं परवानगी दिली. आपल्या घरातील महिलांना कैदेत ठेवून पळून जाण्याचा विचार कोणी करणार नाही असा विचार त्याने केला. अर्थात शाही परवानगी मिळूनही शिवाजी महाराजांच्या कुटुंबातील स्त्रिया तेथे आल्याच नाहीत. पावसामुळे त्या एवढ्या लांबचा प्रवास करू शकत नाहीयेत असं कारण देण्यात आलं. काही दिवसांनी आपल्या घोडेस्वारांना परत जाण्याची परवानगी मिळावी असं त्यांनी कळवलं. बादशाला स्वतःच या लोकांपासून सुटका करून घ्यायची होती. त्यामुळे महाराजांची मागणी ऐकून बादशाह आनंदी झाला. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपण आजारी असल्याचं नाटक केलं. मुघल पहारेकऱ्यांना त्यांच्या कन्याचा आवाज येऊ लागला. बरं वाटण्यासाठी रोज संध्याकाळी निवासस्थानाबाहेर ब्राह्मण आणि साधूंना मिठाया आणि फळं पाठवू लागले.
काही दिवस पहारेकरी सैनिकांनी त्यांची तपासणी केली, मात्र नंतर त्यांच्याकडे लक्ष देणं थांबवलं. 19 ऑगस्ट 1666 रोजी बाहेर तैनात असलेल्या सैनिकांना संदेश पाठवला, आपण फार आजारी असून अंथरुणात पडून आहोत, आपल्या आरामात अडथळा आणू नये आणि कोणालाही आत पाठवू नये, असं त्यांनी कळवलं. दुसऱ्या बाजूला त्यांचे कपडे, मोत्यांचा हार वगैरे घालून हिरोजी फर्जंद त्यांच्या जागेवर झोपले आणि सगळं शरीर पांघरुणानं झाकून घेतलं. फक्त एक हातच बाहेर ठेवला होता. त्या हातात त्यांनी शिवाजी महाराजांचं सोन्याचं कडं घातलं होतं. Shivaji Maharaj आणि त्यांचे पुत्र Sambhaji Maharaj फळांच्या पेटाऱ्यात बसले. पहारेकऱ्यांना त्या पेटाऱ्याची तपासणी करणं आवश्यक वाटलं नाही. हे पेटारे शहराच्या एकाकी भागात नेण्यात आले. तिथे पेटारे वाहून नेणाऱ्या मजुरांना परत पाठवण्यात आलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजे आग्र्यापासून 6 मैल दूर एका गावात पोचले. तिथे त्यांचे मुख्य न्यायाधीश निराजी रावजी त्यांची वाट पाहत होते. Shivaji Maharaj पेटाऱ्यात बसून बाहेर पडले हे गृहीत धरून चालता येणार नाही. पेटाऱ्यात बसून पूर्णपणे असहाय्य होणारे ते नव्हते. त्यांचे 9 वर्षाचे पुत्र संभाजीराजे नक्कीच पेटाऱ्यात बसले असतील, पण Shivaji Maharaj मजुरांच्या वेशात बाहेर आले असावेत. हिरोजी रात्रभर आणि पुढची दुपार पलंगावरती पडून राहिले. सैनिकांनी महाराजांच्या खोलीत डोकावल्यावरती त्यांनी त्यांच्या हातातलं कडं पाहिलं आणि जमिनीवर बसलेला एक व्यक्ती त्यांचे पाय दाबतोय असं दिसलं. 3 वाजायच्या सुमारास हिरोजी एका नोकराबरोबर बाहेर पडले. महाराज आजारी असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, गोंधळ करू नका असं त्यांनी पहारेकऱ्यांना सांगितलं. थोड्या वेळाने महाराजांच्या खोलीतून कसलाच आवाज येत नाही हे लक्षात आल्यावरती सैनिकांना शंका आली. त्यांनी आत जाऊन पाहिल्यावरती Shivaji Maharaj तिथे नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ही बातमी आपले प्रमुख फलाद खानला सांगितली. अवसान गेलेला फलाद खान औरंगजेबाच्या समोर जाऊन कोसळला. त्याच्या तोंडून शब्द आले, जादू, जादू, शिवाजी गायब झाले. ते हवेत गायब झाले किंवा धरणीनं त्यांना गिळलं असावं, मला काहीच माहीत नाहीये. हे ऐकताच Aurangzeb हैराण झाला. त्यानं दोन्ही हातांनी आपलं डोकं पकडलं आणि बराच वेळ त्याच अवस्थेत बसून राहिला. शिवाजी महाराजांच्या शोधासाठी त्यानं चारही देशांना सैनिक पाठवले, पण ते सर्व रिकाम्या हातांनी परतले. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात येण्यासाठी अत्यंत हुशारीनं बरोबर उलटा रस्ता निवडला. वायव्येस माळवा खानदेशातून जाण्याऐवजी त्यांनी पूर्वेचा रस्ता निवडला. मथुरा, अलाहाबाद, बनारस, पुरी अशा मार्गाने ते गोंडवाना आणि गोवळकोंडा पार करून राजगडावर आले. औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर पडल्यावर ते 6 तासांच्या आत मथुरेला पोचले. तिथे त्यांनी केस, दाढी, मिशा यांचा त्याग केला. संन्यासाचा वेश घेऊन भगवी कफनी घातली. डिसेंबर महिन्यात जिजाबाई आपल्या खोलीत बसलेल्या असता एक संन्यासी तुम्हाला भेटणार आहे असा संदेश घेऊन नोकर आला. त्यांनी त्या संन्याशाला आत पाठवण्यास सांगितले.
आत येताच तो संन्यासी जिजाबाईच्या पायावर पडला. त्यांनी विचारलं, बैरागी कधीपासून दुसऱ्याचे पाय धरू लागले? जेव्हा त्यांनी त्या व्यक्तीला वर उठवलं आणि त्यांची नजर त्यांच्या चेहऱ्यावरती गेली, तेव्हा जिजाबाई जोरात ओरडल्या, शिवबा, शिवबा. जेव्हा Shivaji Maharaj स्वराज्यात परतले तेव्हा लोक आनंदाने धावत धावत म्हणत होते, आपला राजा आला रे, आपला राजा आला रे. त्या क्षणी महाराष्ट्राला कळलं, खरा राजा तो नसतो जो सिंहासनावरती बसतो, खरा राजा तो असतो जो संकटांवरती मात करून आपल्या प्रजेसाठी परत येतो. आग्र्याहून सुटका हे फक्त पलायन नव्हतं, ते मराठा साम्राज्याचं अमृत होतं. आणि इतिहास आजही सांगतो, शिवाजी महाराजांना कैद ठेवणारा अजून कोणताच साम्राज्य जन्माला आलेलं नाही. जय शिवराय, जय भवानी.